आणि आता बातमी पंढरपूरमधून. महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरपुरामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी दररोज हजारो भाविक येत असतात. तसंच आषाढी, कार्तिकी, चैत्री, माघी या चार प्रमुख यात्रांना लाखो भाविक पंढरीत येतात. या गर्दीचं व्यवस्थापन करण्याकरता आता कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच एआय तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. एआय तंत्रज्ञान वापराबाबतची चाचणी पंढरपूर बस स्थानक येथून घेण्यात आली आहे.
काही अवघड अशी घटना घडू नये, आपत्तीजन्य अशी घटना घडू नये, तर त्यासाठी नियंत्रण मिळवण्यासाठी किंवा त्या गर्दीची घनता किती आहे त्याच्यावरती कंट्रोल कसं करायचं किंवा काही होऊ शकतंय का, तर ते होण्या अगोदर कसं थांबवता येईल, यासाठी आपल्याला ड्रोन आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्या CCTV footage आणि ड्रोनचं फुटेज आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे वापरून आपल्याला गर्दीची घनता किती आहे, गर्दीचं प्रमाण किती आहे, गर्दी कशी वाढत वाढत जाते आणि कुठं कुठं वाढत जाते हे आपल्याला कळणार आहे. त्याच्यानुसार मग आपल्याला आणि पोलीस प्रशासनाला आणि जिल्हा प्रशासनाला मदत होणार आहे.